सैन्य जवान सदाशिव म्हसकर यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. निफाड तालुक्यातील विठ्ठलवाडी विंचूर येथील सदाशिव अशोक म्हसकर, वय 27, हे जम्मू काश्मीर येथे 118 मराठा बटालियनमध्ये लेह येथे सैन्यदलात कार्यरत होते. सदाशिव म्हसकर सुट्टी घेऊन घरी आलेले असताना मित्रांसमवेत उज्जैन येथे देवदर्शनासाठी गेले होते. उज्जैन येथून येत असताना धुळे येथे म्हसकर यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला. धुळे येथे उपचार सुरू असताना यांची प्राणज्योत मालवली. धुळे येथून रुग्णवाहिकेतून यांचे पार्थिव विंचूर येथे आणण्यात आले. विंचूर येथून सैन्याच्या सजवलेल्या रथातून विठ्ठलवाडी येथील त्यांच्या घरी नेण्यात आले. दरम्यान कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयापासून अंत्ययात्रा जात असताना विद्यालयातील विद्यार्थ्यांच्या वतीने पुष्पवृष्टी करण्यात आली. सदाशिव यांचे पार्थिव घरी येताच त्यांचे आईवडील व पत्नी नीता यांनी हंबरडा फोडला. यांची 2 वर्षाची मुलगी आहे. सैन्याच्या सजवलेल्या रथातून सदाशिव यांच्या राहत्या घरापासून स्मशानभूमीपर्यंत शोभायात्रा काढण्यात आली होती. अमर रहे, अमर रहे, सदाशिव भाऊ अमर रहे, जब तक सूरज चांद रहेगा, सदाशिव तेरा नाम रहेगा, अशा घोषणा देऊन भारत मातेच्या वीरपुत्रास अखेरचा निरोप देण्यात आला. त्यांच्या पार्थिवावर विठ्ठलवाडी येथील स्मशानभूमीत शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. जिल्हा सैनिक कार्यालय अधिकारी जोगेश्वर कोहळे, 118 मराठा बटालियनचे हवालदार विक्रम पाटील, निफाडचे तहसीलदार विशाल नाईकवाडे, लासलगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे, विंचूर ग्रामपालिकेचे सरपंच सचिन दरेकर, मंडल अधिकारी संतोष डुमरे आदींनी पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली अर्पण केली. तर सैन्यातील जवानांनी सलामी देऊन आपल्या साथीदारास अखेरची मानवंदना दिली. अत्यंत शोकाकुल वातावरणात जवान सदाशिव यांच्या चितेस बंधू आकाश म्हसकर यांनी भडाग्नी दिला. यावेळी उपस्थितांना अश्रू अनावर झाले होते. kanda Nagari news करिता आसिफ पठाण, लासलगाव.